मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. काल आपण शरद पवारांच्या भेटी आणि या विषयावर चर्चा केली होती. माझा आज शरद पवार हा विषय बोलण्याचा नाहीये, कारण एकाच विषयावर किती वेळेला बोलायचा हा प्रश्न पडतो, त्यामुळे मी शरद पवार या विषयावर बोलणार नाहीये. पण शरद पवारांच्या भेटीचा संदर्भ देऊन मात्र आज विषयाची पुढची मांडणी करतोय. शरद पवारांना अमित शहा भेटले, हा मुद्दा चर्चेला झाला. जसे अमित शहा भेटले तसं भाजपच्या समर्थकांच्या मध्ये एक अस्वस्थता निर्माण झाली. काय गरज आहे यांना, काय गरज आहे यांना, चांगलं आहे ना सगळं नीट, अजित पवार आहेत ना सोबत, मग कशा करता गेले, हे असं करणार असतील तर आम्ही भाजपच्या सोबत नाहीत, अशाही प्रतिक्रिया उमटल्या. पुढे शरद पवारांचंच कौतुक अनेकांनी केलं, जगदीप धनखड काय, अजून काय, बाकी सगळ्या मंडळींनी पण केलं. आणि एक गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल की केंद्र सरकारमधले महत्वाचे मंत्री, पंतप्रधान हे विरोधी पक्षातल्या अनेक नेत्यांची भेट घेऊ लागलेत. काय असेल या भेटीमागचं कारण? म्हणजे संसदेत संविधानावर चर्चा चालली आहे, संसदेमध्ये अजून एक विषय येतोय तो म्हणजे वन नेशन वन इलेक्शन वाला विषय येतोय. या सगळ्याबाबत चर्चा सुरू असताना या सगळ्या भेटी घडतायत, तेव्हा या भेटीमागचं सूत्र आपल्या लक्षात आलं पाहिजे. काय आहे वन नेशन वन इलेक्शन किंवा संविधानाच्या बाबतच्या चर्चा? संविधान चर्चा म्हणजे संविधान बदलासंबंधीची नाही, संविधानच्या संरक्षणासंबंधीची चर्चा जेव्हा संसदेमध्ये होत असते तेव्हा काही महत्त्वाचे ठराव पारित करताना एका स्पष्ट बहुमताची आवश्यकता असते. खास करून काँग्रेससारखा पक्ष विरोधात उतरलेला असताना त्यांना यश मिळू नये म्हणून काही उपाययोजना कराव्या लागतात आणि त्याच उपाययोजनांचा भाग म्हणून हे सरळ सरळ भेटीगाठी घेणे आणि तात्पुरत्या स्वरूपात आपल्या मुद्द्यावर लोकांचं मन वळवणे हे त्यामागचं कारण आहे. उद्या कदाचित वक्फ बोर्डाचा विषय चर्चेला आल्यानंतर उद्धव ठाकरेंच्या खासदारांशी संपर्क साधून वक्फ बोर्डाच्या मुद्द्यावर त्यांना आपल्या बाजूने वळवणं सरकारसाठी आवश्यक असतं. त्यामुळं फ्लोअर मॅनेजमेंटला विचारांची मॅनेजमेंट समजू नये, अजिबात समजू नये. फ्लोअर मॅनेजमेंट नावाचा एक प्रकार असतो सभागृहामध्ये, जिथे सरकारला मंजूर करण्याचे प्रस्ताव, ठराव हे मंजूर करण्यासाठी आपल्या विरोधात असलेल्या पक्षांना एकत्र बोलावून चर्चा करूनच ते प्रस्ताव मंजूर करून घ्यावे लागतात.
अन्यथा सरकारची कोंडी होण्याचा, गोची होण्याचा धोका असतो. अशा वेळी फ्लोअर मॅनेजमेंट करताना राजकीय गणित लक्षात घेऊन त्याचा फायदा विरोधकांना होईल की नुकसान होईल हे त्यांना पटवून देऊन त्यांच्याकडून आपल्याला हव्या तशा गोष्टी करून घ्याव्या लागतात. त्यामुळं वक्फ बोर्डाचं बिल आल्यावर अनेकांशी संपर्क करावा लागतो. त्यामुळं संविधानाची चर्चा असल्यावर अनेकांना त्यात सहभागी करून घ्यावं लागतं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे वन नेशन वन इलेक्शन सारखा महत्त्वाचा निर्णय घेताना या निर्णयात बहुतेक राजकीय पक्षांना समाविष्ट करून घ्यावं लागतं. मंडळी, एक देश एक निवडणूक हा मुद्दा एवढा वाटतो तितका सोपा नाही आहे आणि यामुळं देशाची करोडो रुपयांची बचत होणार आहे, करोडो रुपयांची. काँग्रेससारखा पक्ष EVMच्या विषयावर राडा घालत असताना, गोंधळ घालत असताना EVMवर शंका न घेणाऱ्या राजकीय पक्षांना एकत्रित करून त्यांचं मत EVMच्या बाजूनी वळवून त्यांना या प्रक्रियेत सहभागी करून घेण्याची आवश्यकता असते. भाजपच्या समर्थक असलेल्या हिंदुत्ववाद्यांना, ज्यांना अनेकांच्या नावाचं वावडं आहे, त्यांना मला सांगायचं आहे की विचारधारा चालवणे, पक्ष चालविणे आणि देश चालविणे यात बराच फरक असतो. आणि हाच फरक समजून घेऊन देश चालवताना देशातल्या सगळ्या घटकांना सहभागी करून नाही, पुन्हा येतं ते सबका साथ सबका विकास नाही, अपना विकास सबका साथ मिळणार नसेल तर किमान मार्गातले काटे तरी दूर करता आले पाहिजेत, लक्षात ठेवा. मार्गातले अडथळे तरी दूर करता आले पाहिजेत. काय असतं मंडळी, प्रवास सुखकर व्हायला केवळ रस्ता माहीत असून भागत नाही. म्हणजे माझ्याकडे गुगल मॅप आहे की मी जातो की, असं करून नाही भागत. रस्त्यातल्या अडथळे, अडचणी, खड्डे, बायपास लक्षात आले पाहिजेत आणि जोपर्यंत हे लक्षात येत नाहीत तोपर्यंत प्रवास सुखकर होत नाही. आपल्या मार्गातल्या अडचणी कोण दूर करणार असेल किंवा त्या आधी जाऊन जर कोणी मार्ग प्रशस्त करणार असेल तर ते जास्त बरं असतं. वाटचाल देशाच्या निर्मितीकडे करायची आहे.
आणि त्या निर्मितीमधल्या ज्या काही अडचणी येतील, अडथळे येतील, या अडथळ्यांना कधी कन्व्हिन्स करून दूर करावं लागतं, कधी खोदून दूर करावं लागतं, कधी उचलून फेकून द्यावं लागतं. रस्त्यातले काटे साफ करताना खराटा फिरवावा लागतो, तर कधी एखादा मोठा चढ असेल तर त्याला वळण घालून जावं लागतं. कशाला काढत बसा, प्रत्येक वेळी बोगदाच करायचा नसतो. नितीन गडकरींनी एक नवीन पॅटर्न आणलाय ना, खूप मोठा डोंगर उभा आहे, नाही जमत ना, नाही कापतायत ना अख्खा डोंगर, करा बोगदा मोठा तयार, आणि त्याच डोंगराला पोखरून त्या डोंगराच्या कुशीतून पलीकडे जायचं असतं. त्यामुळं पलीकडे जायचंय हे ध्येय आहे. वक्फ बोर्डाचं बिल सँक्शन करून घ्यायचंय हे ध्येय आहे. वन नेशन वन इलेक्शन सारखा प्रकल्प या देशात राबवायचा आहे हे ध्येय आहे. या देशातल्या EVM वर शंका घेऊ नयेत आणि निवडणुका सुखकर व्हाव्यात यासाठीची आपली वाटचाल आहे. उगाच जातीय मुद्दे काढून धार्मिक तणाव वाढवून या देशाच्या विकासाला कोणी रोखू नये हा आपला मुद्दा आहे. आणि या मुद्द्यावर जर काम करायचं असेल तर अशा भेटीगाठी घ्याव्या लागतील. ज्या भेटीगाठी आपण आक्षेप व्यक्त केला तर प्रवासातला अडथळा आपणच म्हणून उभा राहतोय हे लक्षात ठेवावं लागेल. त्यामुळं काही मुद्द्यांच्याकडं कानाडोळा करावा लागणार आहे. नमस्कार.